आणि मग तिथं जे आहे ते आमच्या दोघांचं जरा थोडंसं भांडण झालं आणि ते भांडण जे आहे ते आमचं आज दुपारपर्यंत सुरू होतं. <laughs> हे बघा, फार रडापडी सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आमच्या झालेल्या आहेत. माझे डोळे वगैरे बघा कसे सुजलेत. कालच्या कब्बन पार्कला गेलो होतो तिकडे त्याच्या भांडणामुळं. आणि आता आमच्या घरातले जे शेफ आहेत <laughs> ते दाखवते तुम्हाला दोन भारी. आणि श्रुतीच्या पप्पाची मदत करतेय. म्हणजे आतापर्यंत श्रुतीनं मला कधी स्वयंपाकात मदत नाही केली, पण तिच्या पप्पाला बघा कशी मदत करते. तिला जास्त करून तिच्या पप्पा सोबत जे आहे ते असं छान काम वगैरे करायला आवडते. संकाचं पण झाडून घेणं चाललंय, यांच्या दोघांचं पण छान स्वयंपाक करून करणं चाललंय. बघा किती आराम आहे मला, मस्त आरामच आराम.
पप्पा नूडल्स बनते ना म्हणून मी पण बनवते, कारण की भाजी भाकरी बनायला मला खूप टाइमपास होतो.
<laughs> हॅलो फ्रेंड्स, तर फ्रेंड्स स्वागत आहे तुमचं Maya's Marathi vlog मध्ये. तर आज आहे संडे आणि वेळ झालेली आहे संध्याकाळची. आज आम्ही आहोत घरी. आज आम्हाला जायचं होतं भाजी वगैरे आणायला, पण काही गेलो नाही, कारण की 2-3 दिवसाचा जरा थोडासा थकवा, संपूर्ण पण जे आहे ते रात्रीचं झोप दिलं नाही त्याला लस दिल्यामुळं, आणि त्यामुळे आज काय आमचं बाहेर जाणं झालंच नाहीये. आणि त्यामुळं आज आम्ही सकाळी बनवली होती बिर्याणी, ती थोडीशीच उरलेली, जास्त काय म्हणजे आम्हाला पुरणार नाही तिघांना. तर मग हे म्हटले आपण घरीच काहीतरी बनवू, ते मॅगीचे नूडल्स बनतील का? श्रुतीने लगेच रेसिपी <laughs> बघितली मॅगीचे नूडल्स कसे बनवायचे तर. आणि आता त्या दोघांचं बघा कसं प्रिपरेशन चाललंय भारी, मी तुम्हाला दाखवते. आम्ही कालच गेलो होतो फिरण्यासाठी. काल आम्ही कब्बन पार्कला गेलो होतो, म्हणजे चाललो होतो, पण तिथं मधामध्ये जे आहे ते भेटलं विधानसभा. खरंच खूप छान जे आहे ते होतं, म्हणजे खूप मोठं होतं, अशी छान अशी बिल्डिंग. मी जे आहे ते त्याचा व्हिडिओ युट्यूब वरती अपलोड केलेलाच आहे आणि त्याची लिंक जी आहे ती पण डिस्क्रिप्शन मध्ये जे आहे ते दिलेली आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. तर आम्हाला जायचं होतं कब्बन पार्कला, पण ते विधानसभा बघितली त्याच्यातच भरपूर टाइम झाला. आणि मग तिथं जे आहे ते आमच्या दोघांचं जरा थोडंसं भांडण झालं आणि ते भांडण जे आहे ते आमचं आज दुपारपर्यंत सुरू होतं. <laughs> तर ते भांडण दुपारपर्यंत सुरू होतं, त्यामुळं जे आहे ते आम्ही म्हणजे नाही का घरीच होतो, ते काम, त्यामुळे काय आज कुठं जाणं नाही झालं. आता जे आमचं भांडण वगैरे ते आहे ते सॉल्व्ह झाले. आणि मग हे म्हटले की चल मी नाही का ते मॅगीचं नूडल्स बनवतो. आणि संकूचं बघा इकडे पसारा पांगवणं झालंय. ए हॉलमध्ये जो आहे तो चिवडा पसरून टाकलाय आणि बघा कसं झाडून घेतो स्वतः त्याच्या त्याच्या हाताने. किती हुशार आहे संकू, म्हणजे सगळेजण घरातले बघा कशी छान कामं करतात. आणि आता आमच्या घरातले जे शेफ आहेत <laughs> ते दाखवते तुम्हाला दोन भारी. आणि श्रुतीच्या पप्पाची मदत करतेय. म्हणजे आतापर्यंत श्रुतीनं मला कधी स्वयंपाकात मदत नाही केली, पण तिच्या पप्पाला बघा कशी मदत करते. तिला जास्त करून तिच्या पप्पा सोबत जे आहे ते असं छान काम वगैरे करायला आवडते. है ना श्रुती? श्रुतीकडे बघ, ते बघा कशी बघते. आणि तिने छान मदत केली पप्पाला, तिच्या पप्पाला लसूण सोलून दिला. अजून
मम्मी सोबत काय तुला काम करायला?
आवडते पण म्हणजे हातापाय दुखते.
हा, मम्मी सोबत नाही आवडत. <laughs> पाहिलं का कसं भारी आहे, हात पाय दुखतात म्हणते मम्मी सोबत काम करायचं असल्यावरती, पप्पा सोबत करायचं असल्यावरती नाही दुखत का ग? संकाचं पण झाडून घेणं चाललंय, यांच्या दोघांचं पण छान स्वयंपाक करून करणं चाललंय. बघा किती आराम आहे मला, मस्त आरामच आराम.
पप्पा नूडल्स बनते ना म्हणून मी पण बनवते, कारण की भाजी भाकरी बनायला मला खूप टाइमपास होतो.
<laughs> पाहिलं का, ती म्हणते भाजी भाकरी बनवायला मला खूप खूप टाइमपास होतो आणि पप्पा नूडल्स बनवतात त्याचे ना, मॅगीचे नूडल्स बनवतात ना, म्हणून तिला बघा कसं आवडतंय छान. हे बघा यांनी छान प्रिपरेशन केली, याच्यामध्ये कांदा, शिमला मिरची, पत्ताकोबी, बरेच मसाले काय काय टाकलेत. आणि आता हे बघा इथे चालली यांची रेसिपीची तयारी, मस्त अंडे वगैरे टाकून. कसं वाटतंय हो?
असं वाटतं मी मास्टर शेफ झालो.
<laughs> हा का?
नूडल्स स्पेशलिस्ट. नूडल्स हॉटेल वाटतं, रेस्टॉरंट.
ते बघा त्यांची स्टाईल बघा ना, ते फिरवण्याची भारी. तर चला आता यांच्या याची जी आहे काय म्हणतात यांच्या मॅगी नूडल्स जे आहेत तेवढे थोड्या वेळाने आपण टेस्ट घेऊया. थोड्या वेळाने मी सांगते तुम्हाला कशी बनवली. तर हे बघा फार रडापडी सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आमच्या झालेल्या आहेत. माझे डोळे वगैरे बघा कसे सुजलेत. कालच्या कब्बन पार्कला गेलो होतो तिकडे त्याच्या भांडणामुळे. ते भांडणं कशामुळे झाले काय झाले मी तुम्हाला ते नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल. संकुला जे आहे ना त्याला पण व्हिडिओ क्लिक करायचं बघा, ते बघा त्याने छान असा माईक लावलाय आणि बघतोय व्हिडिओकडे.
हॅलो hello hi hello friends, असं बघा.
संकू hello कर, हॅलो. ते बघा किती नखरे करतोय. कर बाय बोल, किती सिरियस आहे बघा त्याचा चेहरा बघा किती सिरियस वाटतोय. कर बाय हॅलो कर. हाय पप्पी दे, पप्पी दे सर्वांना, पप्पी दे अशी. हे बघा छान असे मॅगी नूडल जे आहे ते तयार झालेले आहेत. त्याची टेस्ट करून बघते मी. आहा छान दिसते तसं तर, खरंच खूपच टेस्टी झाले. म्हणजे अंड पण त्याच्यासोबत तळलेलं होतं आणि दुपारची बिर्याणी पण आहे जेवायला, कांदा आणि ही दुपारची जी आहे ते अंड्याची सॉरी टमाट्याची चटणी आणि भाकरी बनवली होती मी मला खाण्यासाठी, कारण की आमची भांडणं झालती ना, त्यामुळे मी माझ्यासाठी भाकरी आणि टमाट्याची चटणी <laughs> बनवली होती. पण खाल्ली होती मी बिर्याणी, मला याने जबरदस्ती जी आहे ती खाऊ घातली होती. संकू खेळतोय ना, आम्ही बाहेरच बसलो बघा जेवायला इथं बाल्कनीमध्ये. तर खरंच खूपच टेस्टी झाले. तर चला फ्रेंड्स आता आम्ही घेतो जेवण करून. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या अशा छान छान नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि व्हिडिओला लाईक करा.
चमचा.
धन्यवाद, बाय बाय.